नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोबीचे कटलेट बनवणार आहोत. हे कटलेट बनवायला खूप सोपे आहेत, टेस्टी आहेत, कुरकुरीत आणि झटपट बनवून तयार होणारे आहेत. चला तर कोबीचे कटलेट कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी कोबी बारीक कापून घेतलेला आहे, पण तुम्ही हवं तर किसणीने कोबी किसून सुद्धा घेऊ शकता. आता हा कोबी एका बाउलमध्ये टाकूया. कोबी बाउलमध्ये टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. कोबीमध्ये मीठ टाकल्यामुळे काय होतं, कोबीला पाणी सुटतं आणि कोबी नरम पडतो. तर कोबीमध्ये मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एक दहा मिनिटे हा कोबी आपण साईडला ठेवून देऊया. आणि आता दहा मिनिटे झालेली आहेत, कोबीवरचं आपण झाकण काढूया. तर पहा, मिठामुळे कोबीला किती पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपण काढून टाकूया. त्यासाठी कोबी असं दाबून पिळून घ्यायचा आणि त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकायचं. तर पहा, कोबीतलं एवढं एक्स्ट्रा पाणी मी काढलेलं आहे. आता हे पाणी आपण टाकून देऊया आणि यामध्ये जो कोबी पिळून घेतलेला आहे तो या बाउलमध्ये टाकूया. तर कोबी बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले आणि काही भाज्या ॲड करूया. तर इथे मी एक कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि कांद्याच्या या ज्या पाकळ्या असतात त्या पाकळ्या सुद्धा सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता हा कांदा या कोबीमध्ये टाकूया.
त्यानंतर इथे मी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे वाटण सुद्धा यामध्ये टाकूया. थोडेसे ताजे मटार टाकूया. त्यानंतर बारीक कट केलेले चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे पांढरे तीळ टाकूया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या ॲड करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या मिश्रणामध्ये टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर कटलेटमध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद. इथे तुम्ही लाल मिरची पावडर नाही वापरली तरीही चालेल, पण कटलेटला रंग छान येतो त्यामुळे थोडीशी लाल मिरची पावडर वापरायची. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकूया, अर्धा चमचा जिरा पावडर. त्यानंतर कटलेटला छान चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये एक चमचाभर चाट मसाला टाकूया. चाट मसाला जर का तुमच्याकडे नसेल तर आमचूर पावडर वापरली तरीही चालेल किंवा मग लिंबाचा रस पिलात तरीही चालेल. त्यानंतर तीन ते चार चमचे बारीक रवा टाकूया. रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मग कॉर्नफ्लॉवर वापरलात तरीही चालेल. रवा, कॉर्नफ्लॉवर किंवा मग तांदळाचं पीठ यामुळे कटलेट छान कुरकुरीत बनून तयार होतात. त्यानंतर थोडंसं मीठ टाकूया. तर मीठ जरा जपूनच टाकायचं, कारण कोबीमध्ये सुरुवातीला आपण मिठाचा वापर केलेला आहे. त्यानंतर चाट मसाल्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. आता ज्या वाटीने आपण कोबी मोजून घेतला होता त्याच वाटीने मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ यामध्ये टाकूया, पण बेसन पीठ एकदम टाकायचं नाही, तर अंदाज घेत घेतच टाकायचं, म्हणजे या मिश्रणाला थोडंसं बाइंडिंग व्यवस्थित येईल इतपतच आपल्याला इथे बेसन पीठ वापरायचं आहे. तर हे बेसन पीठ यामध्ये थोडं थोडंसं टाकूया, मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हे मिश्रण मी व्यवस्थित हातानेच मिक्स करून घेते.
कोबीमध्ये किती मॉइश्चर आहे किंवा किती ओलसरपणा आहे त्यानुसारच आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर हे सर्व मिक्स करत असताना आपल्याला यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये, कारण कोबीमध्ये ऑलरेडी भरपूर पाणी असतं. त्यानंतर यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. त्यामुळे हे कोबीचं मिश्रण असं हलक्या हाताने दाबून दाबूनच मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून याला थोडंसं पाणी सुटेल आणि हे मिश्रण अगदी व्यवस्थित कटलेट बनवण्यासाठी तयार होईल. आता यामध्ये आणखीन थोडंसं बेसन पीठ मी यामध्ये ॲड करते. संपूर्ण एक वाटी बेसन पिठाचा वापर मी इथे केलेला नाहीये. बेसन पिठाचा वापर जास्त करायचा नाही, अगदी गरजेनुसारच करायचा, नाहीतर मग काय होईल, फक्त बेसन पिठाचीच चव या कटलेटला लागेल. तर पहा, कटलेट बनवण्यासाठी हे मिश्रण व्यवस्थित बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं मिश्रण आपण इथेच वळवून बघूया, म्हणजे व्यवस्थित कटलेट वळले जातात की नाही ते कळेल. तर हे पहा, कटलेट अगदी व्यवस्थित तयार होत आहेत, म्हणजे हे मिश्रण कटलेट बनवण्यासाठी अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर इथे मी पूर्ण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, पण पूर्ण एक वाटी बेसन पीठ मी इथे वापरलेलं नाहीये, तर फक्त पाऊण वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे आणि पाव वाटी बेसन पीठ शिल्लक राहिलेलं आहे. आता लगेचच आपण याचे कटलेट बनवायला सुरुवात करूया. तर आता दोन्ही हात मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हाताला तेल लावून घेऊया आणि कटलेट बनवून घेऊया. तेल हाताला लावून घेतल्यामुळे काय होतं, मिश्रण हाताला चिटकून राहत नाही. तर हे पहा, मिश्रणाचा असा गोळा वळून घ्यायचा आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा. तर इथे मी एक कटलेट बनवून देखील घेतलेला आहे, आणखीन बनवून दाखवते. तर थोडंसं मिश्रण हातावर घेऊया त्याचा असा गोल गोळा बनवून घ्यायचा आणि दोन्ही हाताने अलगद प्रेस करायचा. फार वेळ लागत नाही कटलेट बनवायला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे कटलेट बनवू शकता. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा मी कटलेट बनवून घेते. तर इथे मी छान गोल आकारामध्ये कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता हे कटलेट आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर गॅसवर मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये हे कटलेट तळून घेऊया. पण तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर मग कटलेट लगेचच करपू शकतात. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूने कटलेट छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. आता कटलेट तेलामध्ये टाकल्यानंतर ते लगेचच पलटायची घाई करू नका. तर मध्यम आचेवर किमान एक ते दीड मिनिट तरी हे कटलेट छानपैकी एका बाजूने तळून घेऊया आणि त्यानंतर पलटून घेऊया. कटलेट तळताना ते मोठ्या आचेवर बिलकुल तळायचे नाहीत, नाहीतर ते फक्त वरवर तळले जातात आणि आतून मात्र पीठ कच्चं राहतं. आणि अगदी मंद आचेवर सुद्धा कटलेट तळू नका, नाहीतर मग ते तेल जास्त पितात आणि तेलकट होतात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर कटलेट तळून घ्यायचे. आणि आता एक मिनिट होऊन गेलेलं आहे. हे कटलेट आपण पलटून घेऊया. तर पहा, कटलेट एका बाजूने छानपैकी तळलेले आहेत. आता अशाच पद्धतीने कटलेटची दुसरी बाजू सुद्धा तळून घेऊया. तर पहा, दोन्हीही बाजूने हे कटलेट मी असे उलट-पुलट करत छानपैकी तळून घेतलेले आहेत. हे पहा, दोन्हीही बाजूने हे कटलेट छानपैकी तळलेले आहेत. छान रंग आलेला आहे कटलेटला. आता हे काढून घेऊया.
तर पहा, इथे मी कटलेट तेलातून काढून घेतलेले आहेत. तर इथे आपले कोबीचे कटलेट बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे कटलेट्स किती सुंदर बनवून तयार झालेत. हे पहा, दोन्ही बाजूने छानपैकी तळलेले आहेत. हे कोबीचे कटलेट चवीला खूप छान लागतात, शिवाय अगदी झटपट बनवून तयार होतात. आणि मुले जर का कोबीची भाजी खात नसतील तर असे कोबीचे कटलेट टोमॅटो सॉस किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबत तुम्ही त्यांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. खूप टेस्टी आणि हेल्दी आहेत, कारण आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कोबीचे कटलेट नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.